रात्री झोपेत अचानक तुमच्या पायांना गोळे येतात का? आणि या वेदना असह्य होतात का? खरं तर पायांना गोळे येणं ही तक्रार खूपच कॉमन आहे. विशेषतः 30 ते 55 या वयोगटातील महिलांमध्ये ही तक्रार प्रामुख्यानं आढळते. पायात गोळे येताना काय होतं, पोटरीच्या स्नायूंमध्ये अशा हालचाली निर्माण होतात ज्यावर आपलं नियंत्रण नसतं. अशा पद्धतीच्या हालचालींमुळे स्नायू एकदम कडक होतात. स्नायू अचानक आखडल्यानं आणि कडक झाल्यानं या वेदना होतात आणि बऱ्याच केसेसमध्ये पायात गोळे येण्याची तक्रार रात्री झोपेतच येते आणि प्रचंड वेदना होऊन एखाद्याला पटकन जाग येते आणि बराच वेळ पाय हलवता सुद्धा येत नाही. कधी कधी जास्त तीव्रतेचा गोळा आला असेल तर दुसऱ्या दिवशी पोटरीत वेदना होत राहतात आणि पुरुषांच्या तुलनेत बायकांमध्ये पायात गोळे येण्याचं प्रमाण जास्त आहे. त्यामुळे आज पायात गोळे येण्याची कारणं जाणून घेऊयात. नंबर 1, सध्या जर ज्या महिला वर्क फ्रॉम होम करत आहेत त्यांच्या पायात गोळे येण्याची तक्रार मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे. याचं कारण असं की खूप वेळ बसून काम केलं जात आहे, मांडी घालून किंवा खुर्चीत पाय जमिनीला न टेकवता खूप वेळ बसलेलं असणं यामुळे हा त्रास होऊ शकतो. नंबर 2, बैठ्या जीवनशैलीमुळे ही तक्रार जास्त वाढलेली आहे. शरीराला हालचाल नाही, चालणं फिरणं नाही, इतर कुठला व्यायाम नाही, यामुळे विशिष्ट प्रकारचे ॲसिड्स तयार होऊन पायात गोळे येतात. नंबर 3, शरीराचे विशिष्ट अवयवांचे स्नायू जसे हातपाय यांच्या स्नायूंचं स्ट्रेचिंग होणं गरजेचं असतं. त्याच्यामध्ये पायाचे स्नायू, त्यातही मांडी आणि पोटऱ्यांचे स्नायू यांना स्ट्रेचिंग होणं खूप आवश्यक आहे. पण ते जर स्ट्रेचिंग झालं नाही, ते स्ट्रेचिंग जर मिळालं नाही तर तिथले स्नायू शिथिल होतात, त्यामुळे पायात गोळे येतात. नंबर 4, बऱ्याचदा तासन तास खुर्चीत बसून जेव्हा काम केलं जातं तेव्हा पायावर पाय टाकून बसलं जातं, तर तसं केल्यानंही पायामध्ये गोळे येण्याचा त्रास होतो. नंबर 5, जसं हालचाल नसणं, स्ट्रेचिंग नसणं ही पायात गोळे येण्यामागची कारणं आहेत, तशी त्या उलटही कारणं आहेत. म्हणजे तासन तास उभं राहून काम करावं लागत असल्यानेही हा त्रास होतो, कारण तासन तास उभं राहिल्याने जो रक्तप्रवाह आहे तो पायाच्या दिशेने जास्त होतो आणि त्या मनानं तो हृदयाकडे परत येत नाही. बऱ्याचदा पायाच्या रक्तवाहिन्यांच्या ज्या झडपा असतात त्या जेवढ्या कार्यशील राहायला हव्यात तेवढ्या राहत नाहीत, त्यामुळे रक्ताचा प्रवाह पायाकडून हृदयाकडे जो पुन्हा जायला हवा तो जाऊ शकत नाही, त्यामुळे रात्री झोपल्यावरती पायात गोळे येतात. नंबर 6, सध्या तरुण मुलामुलींमध्येही पायात गोळे येण्याचं प्रमाण जास्त आढळतं. याचं कारण मुलांमध्ये प्रमाणापेक्षा जास्त व्यायाम करणं हे आहे. खूप जास्त व्यायामामुळे पोटरीच्या स्नायूंवर जास्त ताण येतो आणि झोपल्यानंतर जेव्हा स्नायू शिथिल होतात तेव्हा मग पायात गोळे येतात. नंबर 7, जे नियमित व्यायाम करत नाहीत पण अचानक एखाद दिवशी ट्रेकिंगला जातात आणि तिथून आल्यावर त्यांना हा त्रास होतो, कारण चढ चढताना आणि उतरताना गुडघ्यांना आणि पोटऱ्यांना जो ताण पडतो त्यामुळे पायात गोळे येतात. गुडघ्याला जोडलेले पोटरीचे स्नायू शिवाय मांडीचे स्नायू हे जेव्हा खूप हालचाल करतात तेव्हा मग त्यावर ताण येतो आणि पायात गोळे येतात. पण अशा स्वरूपाचा त्रास हा तात्पुरता असतो. नंबर 8, घरात कुठल्या कार्यक्रमानिमित्त खूप धावपळ करावी लागत आहे. ही धावपळ सलग 7 ते 8 दिवस झाली, त्यात जर पुरेशी झोप नाही झाली तर अपुऱ्या विश्रांतीमुळेही पायात गोळे येण्याचा त्रास होतो. नंबर 9, तरुण मुलींचा विचार करता त्यांना पायात गोळे येण्याचं सर्वसामान्य कारण म्हणजे ते वापरत असलेले चप्पल आणि बूट. उंच टाचेच्या चपला वापरल्यानं हा त्रास होतो. ज्या मुली हाय हील्स जास्त प्रमाणात वापरत नाहीत त्यांना हा त्रास होत नाही, पण तासनतास हाय हील्स घालून उभं राहिल्यानं, अवघडून चालल्यानं पोटरीच्या स्नायूंवर ताण येतो. टाचेच्या हाडाला हील्सचं टोक टोचत राहतं. चालताना शरीराला जो तोल सांभाळावा लागतो तो हाय हील्स घालून चालताना प्रयत्नपूर्वक सांभाळावा लागतो. त्यामुळे जपून पावलं टाकली जातात. यामुळे कमरेपासून ते पावलांपर्यंतच्या स्नायूंवरती अतिरेकी ताण येतो आणि यामुळे पायात गोळे येतात. नंबर 10, वरील कारणं नसताना वारंवार पायात तीव्र स्वरूपाचे गोळे येत असतील तर त्यांचा संबंध आरोग्याशी निगडीत समस्यांशीही असू शकतो. शरीरातील कॅल्शियम किंवा पोटॅशियम हे जेव्हा कमी होतं तेव्हा पोटऱ्यांमध्ये गोळे येतात. नंबर 11, तसंच काहींची पावलं सपाट असतात. याला फ्लॅट फूट असंही म्हणतात. पावलाला जी कमान असते ती या सपाट पावलांमध्ये नसते, त्यामुळे चालताना शरीराचा भार पावलांच्या कमानीवर पेलला जातो, तसं या फ्लॅट फूट असलेल्यांमध्ये पेलला जात नाही. संपूर्ण पाऊल जमिनीला टेकतं, त्यामुळे शरीराचा बॅलन्स साधण्यासाठी पोटरीच्या स्नायूंना खूप कष्ट घ्यावे लागतात. त्यांच्यामध्ये पायात गोळे येण्याचं प्रमाण जास्त असतं. नंबर 12, गरोदरपणात संपूर्ण शरीरातच रक्तप्रवाह वाढलेला असतो, हृदयावर खूप दाब असतो, पायाच्या स्नायूंवर जास्त ताण येतो आणि गरोदरपणात जर व्यवस्थित कॅल्शियम शरीराला गेलं नाही तर मग पोटरीमध्ये गोळे येतात. नंबर 13, ज्यांना हाडासंबंधित आजार असतात, संधिवात असतो, त्यांना पायात गोळे येतात. नंबर 14, ज्यांना मधुमेह आहे किंवा मधुमेह होण्याची शक्यता आहे त्यांना पायात गोळे येण्याचा त्रास होतो. त्यामुळे सतत पायात गोळे येत असतील तर त्यामागचं वैद्यकीय कारण तपासून आपल्याला ते कळू शकतं. फक्त त्यासाठी या त्रासाकडे दुर्लक्ष नका करू, जागरूकपणे लगेचच चेकअप करून घ्या.
अशा प्रकारे पायामध्ये गोळे येण्याची कारणं नेमकी कोणती हे आज आपण जाणून घेतलंय. तुम्हाला जर यावरती उपाय जाणून घ्यायचे असतील तर ते कमेंट्समध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ जर तुम्हाला हेल्पफुल वाटला असेल तर तो जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. त्याचसोबत लोकमत सखीच्या फेसबुक पेजला लाईक करा, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही हा व्हिडिओ जर इंस्टाग्रामवरती पाहताय तर लोकमत सखीच्या इंस्टाग्राम पेजला सुद्धा आत्ताच फॉलो करा आणि पाहत रहा लोकमत सखी.